तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकर बॅनरवरती. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या बाप्पांचे नवीन ट्रेंडिंग असे व्हिडिओ एडिटिंग घेऊन येतो. तर मित्रांनो, आपला कंटेंट फक्त एकच आहे, Ganpati Bappa status video editing. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला गणपती बाप्पांचे स्टेटस बनवायचे आणि इंस्टाग्रामवर फेमस व्हायचे आहे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या बीटमार्कला पासवर्ड असतो मित्रांनो, आणि तुम्ही काय म्हणता का पासवर्ड नाही आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये नाही दिला आहे, आवाज नाही येते. तर मित्रांनो, पासवर्ड वगैरे सगळं असतात, तुम्ही बरोबर व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळे ते पासवर्ड तुम्हाला दिसून नाही येते. तर मित्रांनो, तुम्ही शेवटवर व्हिडिओ बघा, स्किप करू नका. मला माहिती आहे का तुम्ही स्किप करूनच बघता, त्याच्यामुळे तुम्हाला पासवर्ड मिळत नाही आणि तुम्ही म्हणता मित्रांनो कमेंट करता पासवर्ड नाही मिळत आहे, नाही ते नाही. मित्रांनो, त्याच्याकरता तुम्ही शेवटवर बघा, कसल्याही प्रकारचं स्किप करू नका. आणि चला आपण पुढे आपल्या प्रिव्ह्यूकडे. तर बघा प्रिव्ह्यू.
Once more! Once more! Once more!
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
हे तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच गणपती बाप्पांची ट्रेंडिंग असे व्हिडिओ कडक एडिटिंग घेऊन येतोय रोज. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आपला पासवर्ड हा व्हिडिओमध्ये कुठेही बोललेला असणार तर तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका. मला माहिती आहे मित्रांनो, तुम्ही एक जेव्हा स्टेटस असतो तोपर्यंतच बघतो, त्याच्यानंतर तुम्ही मित्रांनो व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो मला पासवर्ड द्यावा लागतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे आणि व्हिडिओ हा शेवटवर बघा. जर तुम्हाला पासवर्ड मिळत नाही तर साठी चला मित्रांनो, पहिलं आपल्याला बीटमार्कवरती यायची. बीटमार्कवरती आल्याच्या नंतर बघू शकता बीट मार्क दिलेले असणार. पहिला आपल्याला इथे येऊन मीडियामध्ये येऊन मित्रांनो तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ देणार. ओव्हरले व्हिडिओला आपल्याला तिथं पहिले ॲड करायची. कुठे गेलं आहे बघू शकता मित्रांनो, असल्या प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ आहे. व्हिडिओ झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथं बाप्पांची फोटो ॲड करायची आहे. मित्रांनो फोटो पण फ्रीमध्ये मटेरियलमध्ये दिले जाणार, बघू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, हीच माझी विनंती आहे. आणि हो मित्रांनो, आवाज 7 म्हणजे 2 दिवस थांबा मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला आवाज हा क्लिअरच येणार. डिव्हाइस चेंजेस मित्रांनो, त्याच्यामुळं मित्रांनो तुम्ही सारखे सारखे म्हणू नका पासवर्ड नाही आहे. आणि मित्रांनो मी सांगतोय तुम्हाला 100% सांगतोय की पासवर्ड हा प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेला असणार आणि तुम्ही म्हणताय मित्रांनो पासवर्ड नाही आहे, मला बरं नाही वाटतंय मित्रांनो. पासवर्ड असूनसुद्धा नाही म्हणताय म्हणजे तुम्ही खोटं बोलून राहिले. बघू शकता मित्रांनो आपण फोटो असल्या प्रकारचे लावलेले. फोटो लावल्याच्या नंतर आपल्याला स्नेक इफेक्टमध्ये जायचे, पहिल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचे मित्रांनो आपल्याला. कॉपी झाल्याच्या नंतर बीट मार्कवरती यायचे, पहिल्या फोटोला इफेक्ट द्यायचा हा, दुसऱ्याला पण 4 फोटोंना मित्रांनो हा इफेक्ट द्यायचा आहे. पहिला जे छोटे छोटे बीट मार्क आहे त्यांना हा इफेक्ट द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला बॅक जायचे, स्नेक इफेक्टमध्ये जायचे. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे मित्रांनो 1434, त्याला आपण कॉपी करायची. कॉपी झाल्याच्या नंतर बीटमार्कवरती यायचे, जे आपले 4 इफेक्ट ती 4 PNG मित्रांनो त्यांना इफेक्ट द्यायचे, बघू शकता. आणि हो मित्रांनो आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ पण द्यायचे इथे, ते पण तुम्हाला मटेरियलमध्ये दिले जाणार फ्रीमध्ये. हा नाही आहे, हां कट करून घ्यायचे याला मित्रांनो, ब्लेंडिंगमधून डायरेक्ट स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन झाल्याच्या नंतर याला मित्रांनो समोरचा पार्ट कट करून घ्यायचे आणि थोडं झूम करून घ्यायचे.
बघू शकता याला कॉपी करून घे, सॉरी मित्रांनो, व्हिडिओ जे आहे तो कॉपी करून घ्यायचे. कॉपी लेअर झाल्याच्यानंतर इथून परत पेस्ट करायचे. पेस्ट झाल्याच्यानंतर इथं कुठवर यायला आहे ते बघायचे. जर जास्त आलं असेल तर कट करून घ्यायचं, कमी आलं असेल त्याला वाढवून घ्यायचे याची ड्युरेशन. परत त्याला पेस्ट करायचे एकदा, मग परत त्याला एकदा अजून थोडीशीच लेअर आहे त्याला पण पेस्ट करून टाकायचे, त्याला पण कट करून घ्यायचं. बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ एडिटिंग झालेलं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला भेटूया असेच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला. तर बाय बाय मित्रांनो.